नमस्कार मित्रांनो, आज शासनाने अतिमुसळधार पाऊस पडेल असा आदेश दिला होता. त्यानिमित्ताने गावामध्ये जाऊन थोडंसं पाणी नदीला किती आले पाहावं म्हणलं. हे आहे गावातली शाळा. या शाळेमध्ये चालू होता आधार कार्ड अपडेटचा कॅम्प. शाळेतली मुलं आली होती बरीचशी. त्या ठिकाणी आम्ही गेलो, पाहणी केली. त्यानंतर थोडा वडापावचा आस्वाद घेतला व वडापाव खाऊन आम्ही आलो नदीवरती. नदीच्या या बंधाऱ्यावरती बघा, पाणी खूप वाढत आहे. नदीला एक लाख क्युसेक पाणी सोडलेलं आहे असं वरून बातमी आलेली आहे. पहिलाच नदीमध्ये एक लाख क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. बघा, खूप पाणी खवळलेलं आहे. तर या पद्धतीनं आम्ही बंधाऱ्यावरती पाण्याची थोडी पाहणी केली आणि बंधाऱ्यावरती गार वाऱ्याचा आस्वाद घेतला. खूप छान हवा होती. बंधाऱ्यावरती एक फेरफटका टाकला. या पद्धतीनं बंधाऱ्याचं पाणी खवळून वाहत वाहत होतं. पलीकडेच बाजूला मासे पकडण्याचा मच्छीमारांचा कार्यक्रम सुरू होता. हे आमचे ग्रामपंचायत सदस्य बबनजी सारखे फोनवर आहेत, सारखा फोन त्यांना येत असतो, तरी देखील ते आस्वाद घेत आहेत. या ठिकाणी मच्छीमारांचा मासेमारीचा कार्यक्रम सुरू आहे. ही जाळी त्यांनी बंधाऱ्याच्या दाराला सोडलेली आहे. त्यामधून ते या पद्धतीनं अडकलेले मासे काढत आहेत. हे बघा, वरती त्यांनी जाळी ओढून मासे घेतलेले आहेत. हे बघा, खूप मोठे मासे सापडलेले आहेत. मासेमाराने मासे विकून देखील टाकले. यानंतर बंधाऱ्यावरती जी गार हवा सुरू होती त्या गार हवेमध्ये हे आमचे सदस्य फेरफटका मारत आहेत. सगळेजणच गप्पा मारत असा या पद्धतीनं निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेत होतो. त्यानंतर या नागासाकराच्या सुका पाटलासारख्या वरा ऐकून खूप हसलो. हसून आनंद घेतला. दोन चार किस्से ऐकले आणि या वातावरणामधून आम्ही आनंद घेऊन घराकडे निघालो. धन्यवाद.